सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे भारा भागवत लिखित पुस्तक. आजच्या भागाचं शीर्षक आहे पलायन. तर सुरू करते. सीमेपारच्या त्या कौलारू कोठडीत एक अचाट उद्योग सुरू होता. तिथे कैद करून ठेवलेले बालप्रवासी दुसऱ्यांदा मनोरा रचित होते आणि या खेपेस खुद्द युनोचे मुत्सद्दी काका त्यांच्या या उद्योगात सहभागी झाले होते. नव्हे, त्यांनी पुढाकारच घेतला होता. मनोऱ्याचा ते मुळी पायाच बनले होते. एकमेकांच्या खांद्यावर चढून छत गाठण्याचा मंडळींचा हा दुसरा प्रयत्न होता. छपरावर बसलेला फास्टर फेणे स्वतः केलेल्या चोरदारात डोकावून त्यांना सूचना देत होता. मालीनं दुखरा पाय दाबला आणि ती जिद्दीनं उठली. ललितानं जेव्हा या चढाईची तयारी म्हणून पर्स उघडली आणि पावडरचा कॉम्पॅक्ट काढला तेव्हा मालीनं एक झडप घालून तो परत पर्समध्ये कोंबला आणि तिला सरळ काकाजींच्या खांद्यावर चढायला लावलं. मग तिनं प्रतिमेकडे पाहिलं. एक क्षणही न दवडता ती काकाजींच्या आणि मग ललितेच्या खांद्यावर चढली. आता होता मालीचा नंबर. पहिल्या दोघी न कोसळता किती वेळ उभ्या राहणार आहेत याची तिला धास्तीच होती. त्यामुळे तिला खूपच त्वरा करावी लागली. तिच्या एका हातात पट्टे, ओढण्या आणि जीन्स या साऱ्यांची एकत्र बांधून बनवलेली साखळी होती आणि तिचा एक पाय दुखत होता. शिवाय या 2 नंबरचा मनोरा देखील डुगडुगत होता. तरी मालीनं काकाजी, ललिता आणि प्रतिमा हे तिन्ही मजले सरासर पादाक्रांत केले आणि हात उंचावून ती साखळी भावाच्या हाती सुपूर्त केली. तेवढं काम होता क्षणी ती बन्याचा हात पकडून स्वतःही वर जाणार होती, पण त्याच वेळी झुलता मनोरा ढासळला आणि तिला कडमडत खाली उडी मारणं भाग पडलं. आई ग, ती किंचाळली. काय झालं? बन्यानं वरून विचारलं. फार लागलं का? मनोरा मोडणाऱ्या ललिता प्रतिमा घाबरून तिच्याकडं पाहू लागल्या. पण माली आपला पाय दाबीत हसून म्हणाली, नाही फार नाही, आता बरा होईल रे पाय बन्या. आणि काकाजी म्हणाले, she is a brave girl. तिकडे फास्टर फेणेनं लगेच चोरदारात डोकं घातलं होतं आणि साखळीचं एक टोक त्यानं तुळईला पक्कं बांधून दुसरं टोक कोठडीत लोंबतं सोडलं होतं. साखळी जमिनीच्या पुष्कळच लगत येऊन पोचली होती आणि ती पकडून एक एक जण आता बाहेर पडणार होता. मानवी मनोऱ्याचं काम आता संपलं होतं. साखळी धरायला सुरुवात झाली तेव्हा चिमुरडा छोटूही गंभीर बनला. त्याला आपली जबाबदारी कळली असावी. फास्टर फेणेकडून लंपास केलेले आयुध म्हणजे गलोल किंवा बेचकं त्यानं पॅन्टीत खोचलं आणि साखळी पकडली. त्याच्या ताया मदत करायला पुढे झाल्या होत्या, पण त्यांच्याकडं दुर्लक्ष करून तो सर्वात आधी एखाद्या माकडासारखा सर सर चढला. चोरदाराशी पोचताच फास्टर फेणेनं हात देऊन त्याला वर घेतलं. पण त्यापेक्षा कठीण समस्या होती नीनाच्या बाबतीत. तिनं मुळी हातपाय आपटीत ना न्या ना न्या असं रडगाणं आरंभलं होतं. खूप समजावून धमकावूनही ते थांबेना. तेव्हा तिचं तोंड बंद करण्याची एकच शक्कल तिच्या बहिणीनं काढली. प्रतिमा एकदम उद्गारली, that's it, chewing gum. आणि आपल्या खिशातून ती चिकट गोळी काढून तिनं नीनाच्या तोंडात कोंबली. आपला आवडीचा खाऊ मिळताच नीना तात्पुरती खुश झाली. तिचं तोंड लगेच बंद झालं. बंद म्हणजे काय, एकदम सील बंद. आता त्यातून आवाज निघणं शक्य नव्हतं. आणि तरी एका हातानं तिला कडेवर घेऊन दुसऱ्या हातानं साखळी चढणं ही सोपी कामगिरी नव्हती. पण प्रतिमेनं ती कौशल्यानं पार पाडली. मोठ्या मिनतवारीनं तिलाही चोरदारातून छपरावर चढवण्यात आलं. तिथे पोचल्यावर मात्र तिला काय मजा वाटली. च्युईंगम सगळी ती फास्टर फेणेजवळ गपचीप बसलो आणि बाहेरची सृष्टी निहाळण्यात गर्क झाली. इकडे प्रतिमा, लाली आणि माली पण झपाट्याने चोरदाराबाहेर पडल्या. एकेकीनं गळ्यात खाऊची पिशवी आणि वॉटर बॅग अडकवली होती. भयभीत नि लज्जित बनलेल्या शंभूनं सभोवार पाहिलं. सर्वजण बाहेर गेल्यावर आपलं काय होणार? आपल्यालाही बाहेर पडलंच पाहिजे, तो मनाशी म्हणत होता. छपरावर पोचलो की पहिली गोष्ट ही करायची, दिलेलं वस्त्रदान परत घ्यायचं. त्यानं भीत भीत वर बघितलं आणि साखळी पकडली. एकदा चढायला लागल्यावर लंबूसला काय कठीण होतं. 2-3 हिसक्यातच पैलवान छपरावर जाऊन पोचला. राहता राहिले जाड्या मट्टूलाल आणि युनोवाले काकाजी. चलो मट्टू, पकडो चेन. काकाजींनी घाई केली. घाई करणं त्यांना भागच होतं, कारण आगगाडीच्या सर्व डब्यांचे नंबर लागल्याशिवाय त्यांचा गार्डाचा डबा हलणार कसा? आणि साखळी ओढून पाहिल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं होतं की तिने बराच त्रास सोसलेला आहे. आता झटपट काम उरकलेलं बरं, फार ताणून धरण्यात काही अर्थ नाही. त्यातून हा आता जोडलेला डबा म्हणजे मालगाडीचा डबा आहे, वजनदार मट्टू. मट्टू वर चढला. फास्टर फेणेनं त्याला हात देऊन वर घेतलं आणि तोही कौलाचा चुराडा करीत छपरावर चढला. आता पाळी होती काकाजींची. त्यांनी साखळी पकडली आणि आपल्या विशाल पोटानिशी ते मोठ्या कष्टानं वर चढू लागले. काकाजींनी आपली पाठ दाबून धरली. ते कळवळले. कणहत कुंथत त्यांनी वर पाहिलं, पण अरे देवा, ते जेम तेम 2 टप्पे चढले न चढले तो टर्र आवाज झाला. सर्वात खाली बांधलेल्या दोन्ही ओढण्या फाटल्या आणि क्षणार्धात युनो साहेबांचा धष्टपुष्ट देह जमिनीवर आदळला. त्यांनी तेवढ्यात वर पाहिलं. आता फक्त पॅन्ट आणि कंबरपट्ट्यांची तुटकी साखळी शिल्लक होती. तिथपर्यंत हात पोचणं काकाजींच्या काकालाही शक्य नव्हतं. लंबूसच्या खांद्यावर उभं राहून करण्याचीच ती कृती होती. पण लंबूस केव्हाच तडीपार झाला होता. काकाजींच्या अंगाला दरदरून घाम सुटला. पाठीमागं हात टेकल्या टेकल्या त्यांनी पॅन्ट आवळून धरली आणि अवतीभोवती दृष्टी फिरवली. कोठडी. आता उरला सुरला जन्म आपल्याला या कोठडीतच घालवायला लागणार का काय? पण ते काही असो, डाकूंनी अटकेत ठेवलेली पोरं सुटली हे समाधान काही थोडं थोडकं नव्हतं. वाढत्या वयाबरोबर काकाजी आरामप्रिय बनले असले तरी मनाने ते उदार होते. ते जेव्हा खाली कोठडीत आपटलेले दिसले तेव्हा छपरातून डोकावणाऱ्या फास्टर फेणेला धक्काच बसला होता आणि त्याने नेहमीप्रमाणे टॉक न करता हळहळून असं केलं होतं. त्यावर काकाजींनीही लगेच उत्तरादाखल हात हलवला होता. तुम्ही थांबू नका, पळा, माझं काय होणार असेल ते मी पाहीन, असा त्या इशाऱ्याचा अर्थ होता. आणि खरंच बन्या तरी काय करू शकणार होता? 8 मुलांचं पुढारीपण त्याच्या गळ्यात पडलं होतं. तीच जबाबदारी पेलताना त्याच्या नाकी नऊ येणार होते. काकाजी महान मुत्सद्दी आहेत, काहीतरी युक्ती काढून ते स्वतःची सुटका करतील असं मनाचं समाधान करीत कौलांवरून चालत तो मागे गेला. माले, तो म्हणाला, तुला ती फांदी धरता येते का बघ. मालीनं हात उंच केला, फांदी पकडली आणि सायकलीवर टाकावी तशी टांग टाकून ती फांदीवर बसली. शाबास, बन्या म्हणाला. छोटूने अंजीर म्हणून ओरडत बेचके ताणले होते आणि झाडाला लटकणाऱ्या फळावर तो खडा मारणार होता. इतक्यात फांदीवर स्वार झालेल्या मालीनं त्याचं लक्ष वेधून घेतलं. तिच्या चपळाईवर खुश होऊन तो म्हणाला, मने पण उतरलो बेन ये. म्हणत मालीनं लगेच त्याला उचलून फांदीवर घेतलं आणि म्हणाली, पण छोटू, हे झाड अंजिराचं नाही, उमराचं आहे आणि उमरात कीड असते. ही फळं खायची नाहीत बरं का. बोलत बसू नका, फास्टर फेणेनं त्यांना दाबलं. कोणत्याही क्षणी डाकू विमानाबाहेर पडतील, त्याआधी आपल्याला इथून पळालं पाहिजे. छोटू, ते बेचकं दे माझ्याकडे. आणि त्यानं बेचकं जवळजवळ हिसकावून घेतलं. छोटू म्हणून कुरकुरणार होता, पण त्याचं तोंड दाबून फास्टर फेणे म्हणाला, खाली गेल्यानंतर देईन मी तुला. एव्हाना ललिता, प्रतिमा झाडावर चढल्या होत्या. त्यांनी नीनाला उचललं होतं. जाड्या मट्टूने कधी नव्हेशी चपळाई दाखवून एव्हाना झाड उतरायला सुरुवात केली होती. सर्वजण आता खालच्या हिरवळीवर जमा झाली होती. खोपटं आड आल्यामुळे विमान दृष्टीआड झालं होतं. तसंच विमानातले डाकू खिडकीशी आले असते तरी त्यांनाही ही मुलं दिसू शकली नसती. ती कोठडीत बंदोबस्तात आहेत अशीच त्यांची कल्पना असणार. प्रत्येकजण यत्किंचित आवाज न करता गपचीप उभा होता आणि आपला नेता पुढे कोणती ऑर्डर देतो याची वाट पाहत होता. पण तो नेता गेला कुठे? दोघा तिघांनी वर मान करून पाहिलं तर फास्टर फेणे आपला अजून छपरावरच्या कडेलाच बसला होता की.
त्यांच्याकडे पाठ करून एकटक नजरेनं तो कुठे पाहत होता? विमानाकडेच असणार. आणि मग खाली वाकून त्यानं काहीतरी उचललं. 1, 2, 3 कौलांचे तुकडे. इतक्यात थप्प असा आवाज झाला. चिमट दरवाजा आपटावा न तसा. विमानाचं दार असणार ते, माली पुटपुटली. कुणीतरी बाहेर आलं आणि त्यानं दार लोटलं. मारा बाप, ललिता किंचाळली. हवे तारा भाईनू શું થશે? माली काही बोलली नाही. तिला आपले बंधुराज माहीत होते, पण तिलाही आता मनातून भयंकर काळजी वाटत होती. हे खोटे नाही. तिनं पाहिलं तर तो ओणवा झाला होता. नंतर तो आणखी खूप वाकला, खूप वाकला, जवळजवळ पालथाच पडला असणार. कारण पळून आलेल्या या मंडळींना तो आता दिसत नव्हता किंवा विमानातून जो कोणी नुकताच बाहेर पडला होता त्यालाही तो दिसत नसणार. पण मालीचा अंदाज असा होता की फास्टर फेणे अशा वेळी स्वस्थ बसणं शक्य नाही. त्यानं बेचक्यात कौलाचे तुकडे भरले आहेत आणि खोपटाकडे येत असलेल्या त्या व्यक्तीवर नेम धरलाय. मालीनं केलेला अंदाज खरा होता. त्यांना कैद करणाऱ्या त्या जाफर मियानंच विमानाचे दार आपटले होते आणि आता खाली उडी मारून तो कोठडीकडे येत होता. मधून मधून कैद्यांचा समाचार घ्या असं त्याच्या बॉसनं त्याला बजावलं असावं, पण त्यानं 5-6 पावलं टाकण्याआधीच त्याला थपकावं लागलं. फास्टर फेणेच्या गलोलीतून सुटलेली पहिलीच गोळी सणकन त्याच्या कपाळावर आपटली आणि झिणझिण्या येऊन तो कपाळाकडे हात नेत उभा राहिला. एक अस्फुट किंकाळी त्याच्या तोंडाबाहेर पडते न पडते तो पुन्हा एक कौलाचा टोकदार तुकडा येऊन त्याच्या नाकावर आपटला आणि त्याचा घोणा फुटून रक्ताची धार सुरू झाली. तिसरी फैर झाडली मात्र मियाजी जमीनदोस्त झाले. त्याचं अंग तडफडत होतं, बाहू थडथडत होते, पण शुद्ध बुद्ध मात्र हरपली होती. फास्टर फेणे मागे वळला, फांदीवर चढला आणि 2 मिनिटात झाड उतरून खाली आपल्या मित्रांना येऊन मिळाला. पळा, तो धापा टाकत म्हणाला. कुठे? कुठेही वाट फुटेल तिकडे, पण इथे थांबणं नको. जाफऱ्या बेशुद्ध पडलाय, पण विमानातल्या लोकांना अजून माहीत नाही. हे बरं आहे, काकाजींचे हाल तेवढेच जरा लांबणीवर पडतील. मंडळी, इथे हे प्रकरण संपतंय. आता पुढचं प्रकरण आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.